नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर मित्रांनो, ज्यांनी ज्यांनी CBT फर्स्टची एक्झाम दिलेली आहे RRB NTPCची, सो त्यांचा जो आहे तो निकाल या ठिकाणी जाहीर झालेला आहे किंवा CBT 2साठी जे काही विद्यार्थी पात्र झालेत तर त्यांचा जो आहे तो एक शॉर्टलिस्ट त्या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. त्या अगोदर नवीन असाल, सबस्क्राईब अवश्य करून घ्या. जे काही ही लिस्ट वगैरे कशी बघायची, त्यानंतर कुठून मिळेल आणि कशा पद्धतीने तुम्हाला चेक करायचं आहे, तर सिम्पल पद्धतीनं याची जी लिंक आहे ती खाली दिलेली आहे. टेलिग्राम जॉईन करून घ्या, त्या ठिकाणी तुम्हाला सर्व झोनच्या लिंक वगैरे मिळून जातील. ओके, आता राहिला प्रश्न नेमकं ही लिस्ट काय आहे, तर लक्षात ठेवा, जे काही RRB NTPCमध्ये ज्यांनी ज्यांनी ऑगस्टपासून ते सप्टेंबरपर्यंत, ऑलमोस्ट एक 7 ऑगस्टपासून ते 9 सप्टेंबरपर्यंत ज्या परीक्षा झाल्यात त्यांचा हा रिझल्ट आहे. आता यानंतर तुमची CBT 2 होणार, त्यानंतर तुमची जे काही स्किल टेस्ट आहे ती होणार, लक्षात ठेवा. तर हे फर्स्ट स्टेज आहे. याचा वापर करून खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी सिलेक्शन मिळवलेलं आहे. आमच्या टेस्ट सिरीज आहेत, ज्यांनी ज्यांनी लावल्या होत्या त्यांनी सगळ्यांनी क्लिअर केलेलं आहे. सो ज्यांना कुणाला हवं असेल कॉन्टॅक्ट करून द्या, ते सुद्धा आहेत. माझ्याकडे खूप सारं महत्त्वाचं स्टडी मटेरियलसुद्धा आहे. सो ज्यांना कोणाला PDF हवी असेल, खाली लिंक आहे, त्या लिंकद्वारे डाउनलोड करून घ्या आणि या ठिकाणी तुमचा जो आहे तो हॉल तिकीट क्रमांक समाविष्ट करून पाहू शकता तुम्ही क्वालिफाय झालात किंवा नाही. ही RRB मुंबईची आहे, बाकी सगळ्या झोनच्या आलेल्या आहेत, डाउनलोड करून घ्या, पाहून घ्या. बाकी ज्यांनी ज्यांनी एक्झाम दिली त्यांना अवश्य हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करून द्या आणि काही डाऊट असतील कमेंट करून द्या. बाकी अशाच अपडेटसोबत पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.